बोला Prasad Lad. हां,
सभापती महोदय, सर्वप्रथम तर आपल्या माध्यमातून विरोधी पक्ष नेता आणि विरोधी पक्षांना शुभेच्छा देतो.
परत या, बोला त्याच्यानंतर.
येणाऱ्या काळात देखील दोनशे साठच्या बाबतीत जो प्रस्ताव मांडला अशाच प्रकारचे प्रस्ताव त्यांनी सभागृहात मांडावे आणि सरकारचं अभिनंदन करावं.
बोलून द्या यांना, सत्तार साहेबांना
कारण खऱ्या अर्थाने सरकारने ज्या पद्धतीमध्ये शेती असेल, शेतीविषयक मालाची खरेदी असेल, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हितार्थ घेतलेले निर्णय असेल, हे प्रशंसनीयच आहेत. मागच्या एक एक दिवसापूर्वी या प्रस्तावावर बोलत असताना
यादी दाखवा गं, मला यादी दाखवा जरा. बोललेले सगळे शेतकऱ्यांच्या प्रश्न, मिटकरी मी बोललोच नाही, मला यादी बघू.
काही कारणामुळे मला ऑनलाईन राहावं लागलं, परंतु त्यावेळेला माझा विषय चालला होता की दोन हजार पंधरा पासून सुरू झालेल्या शेतकरी आठवडी बाजाराचा पणन आणि शेतीच्या माध्यमातून ज्या पद्धतीमध्ये या राज्यामध्ये थेट ग्राहकापर्यंत शेतकऱ्यांचा माल बाजार पोचला पाहिजे, दलालांची साखळी तुटली पाहिजे, दलालांची दलाली बंद होऊन शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि मला वाटतं की विरोधी पक्षनेते सन्माननीय दानवे साहेब देखील याला मला साथ देतील. त्यावेळेला महायुतीचं सरकार होतं आणि त्याचं उद्घाटन करत असताना माननीय तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे देखील या कार्यक्रमाला आवर्जून उभे असते. आणि हे करत असताना राज्यामध्ये मोठ्या मोठ्या शहरामध्ये शेतकऱ्यांचा माल थेट ग्राहकापर्यंत यावा आणि ग्राहकाच्या माध्यमातून करावा हा एक उपक्रम होता. पण हे करतच असताना माझ्यासारख्या एक सहकारामध्ये आणि तसंच सामाजिक कार्यामध्ये गुंतलेल्या एका कार्यकर्त्यांनी देखील अशा प्रकारचे आठवडी बाजार सुरू केले. सभापती महोदय, सातत्य आणि कायम तत्परता या दृष्टिकोनातून काम करण्याची आम्हाला जी सवय लागली त्यामुळे आज देखील दोन हजार पंधरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत नऊ वर्ष झाली, तेरा आठवडी बाजार मुंबई शहरामध्ये आजही वेगवेगळ्या दिवशी चालू आहेत. मग लालबाग परळसारखा भाग असेल, मुलुंड असेल, जोगेश्वरी असेल, दिंडोशी असेल, चेंबूर असेल, शिवाजी पार्क दादर असेल, आणि जनता त्याला सहकार्य करते. म्हणजे रस्त्यावरती पार्किंगच्या दृष्टिकोनातून असलेल्या जागेवरती सर्व पक्षीय पक्षाचे नेते देखील त्यामध्ये सहकार्य करतात आणि आठवडी बाजार फार जोरदार प्रमाणे चालतात. आणि वार्षिक शंभर कोटीपेक्षा जास्तचा उलाढाल आजही या आठवडी बाजारातून होतो, याचं मला समाधान आहे. कारण मर्सिडीज बेंज आणि इम्पोर्टेड गाड्यामधनं येणारे ग्राहक डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं माल मिळतो, त्यामुळे दोन पैसे जास्तही द्यायला तयार असतात आणि ते खऱ्या अर्थाने तिथे येऊन फळ आणि भाज्या असतील किंवा कडधान्य असतील, पनीर असेल, तेल असेल, तूप असेल, अशा अनेक प्रकारच्या खाद्यजन्य वस्तू आणि भाजीपाल्यांसाठी तिथे येऊन स्वतःच्या आवडीच्या वस्तू शेतकऱ्यांकडनं खरेदी करतात. हे एक खऱ्या अर्थाने आपल्याला अ, अ, सरकारचं अभिनंदन करण्यासारखं काम आहे. कालच माननीय मुख्यमंत्र्यांना देशातला सर्वोच्च असा शेतकरी पुरस्कार घ्यायला माननीय मुख्यमंत्री दिल्लीला गेले होते अशी माझी माहिती आहे आणि हा राज्याला पुरस्कार मिळाला. त्यामुळे या सभागृहाच्या वतीने मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री या दोघांचं मी या सभागृहाच्या वतीने आणि राज्याचा कृषी खात्याचं हे मनापासून मी अभिनंदन करतो. त्या अभिनंदनाचा स्वीकार सर्वांनी करावा आणि एकमताने हे अभिनंदन आपण ठराव पास करावा ही देखील माझी विनंती आहे. या अर्थसंकल्पा संकल्पामध्ये शेतकरी आणि बळीराजाच्या अनेक योजना केल्या. मग नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी योजनांचा लाभ असेल, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महाकृषी विकास अभियान असेल, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता केवळ एक रुपयात विमा देण्याचं काम केलं गेलं. सभापती महोदयांना भूतो न भविष्यतो या देशामध्ये कधी असं कुठल्या प्रकारची विमा योजना आली नव्हती आणि लाखो शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला. आणि खऱ्या अर्थाने या साठ वर्षाच्या पासष्ट वर्षाच्या राज्याच्या इतिहासामध्ये जेवढं पीक विम्यामधनं शेतकऱ्यांना विमाचे पैसे मिळाले नव्हते त्यापेक्षा काही कोटी रुपये जास्त हे आपल्या माध्यमातून या राज्याच्या कृषी खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळाले. खरं तर विमा काढावाच लागू नये आणि शेतकऱ्यांचं नुकसानच होऊ नये ही आमची सर्वांचीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. परंतु काही वेळेला अतिवृष्टी असेल, काही वेळेला दुष्काळ असेल, काही वेळेला अति पावसाचा पूर असेल, काही वेळेला गारपीट असेल, अशा अनेक कारणामुळे आपल्या राज्यातल्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं. परंतु सरकार एवढं सुज्ञ आहे आणि शेतकऱ्यांसाठी एवढं खंबीर आहे की त्यांनी ह्या योजना देखील आणून सरकार शेतकऱ्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहे हे देखील दाखवण्याचा प्रयत्न केला. नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्याचं काम असेल, सातत्याने नैसर्गिक शेती कशी करता येईल, कारण आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये शहरातल्या लोकांमध्ये तुम्ही आलात तर ऑर्गॅनिक फार्मिंग या विषयावरती खूप मोठा लोकांचा प्रभाव आहे. आणि मग ऑर्गॅनिक फार्मिंग करत असताना त्या शेतकऱ्याला कशा प्रकारचं कर्ज मिळेल, सहकारी बँकातून जिल्हा बँकातून पैसे मिळून ऑर्गॅनिक फार्मिंगकडे ते कसे वळू शकतील हा देखील प्रयत्न आहे. आज माझ्याकडे असे अनेक उदाहरणं सभापती महोदय, आपल्या पुण्यासारख्या भागामध्ये आपण मावळला गेलो, आपण त्या पुढच्या सातारा आणि पुण्याच्या पट्ट्यामध्ये गेलो, आजकाल तरुण तरुणी जे एम बी ए मॅनेजमेंट केलेली मुलं मुली आहेत ही शेतीकडे वळली आहेत. कोकणात देखील अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि मशरूमचं उत्पादन आजच्या तारखेला एवढ्या मोठ्या करोडोच्या प्रमाणात होत आहे की किमान हजारो कोटीचे mushroom, butter mushroom, white mushroom हे वेगवेगळ्या कलरफुल मशरूम्स हे देखील एक्सपोर्ट केले जात आहेत आणि त्याला देखील प्रोत्साहन देण्याचं काम आपल्या माध्यमातून करत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्ही सन्माननीय अजितदादा पवारांचं अभिनंदन करीन की येणाऱ्या या अर्थसंकल्पामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि सन्माननीय आमचे नेते देवेंद्रजींच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री व अर्थमंत्र्यांनी साडेसात हॉर्स पॉवर पर्यंतच्या शेती पंपाची वीज बिल माफ केली आणि त्याच्यामध्ये पुन्हा अमेंडमेंट केली की एखाद्याकडे जर पाच हॉर्स पॉवरचा जर प-, पंप असेल तर तो पंप तो साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत बदलू शकतो, सरकार त्याला प्राधान्य देईल. आणि एखाद्याकडे जर इलेक्ट्रिसिटीवरती जर ते शेतपंप असेल तर त्यांना वीज जोडण्या तर देण्यात येतीलच, परंतु त्याला सौर ऊर्जेवर देखील ट्रान्सफर करण्याचं काम हे सरकार करणार आहे. आणि साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत येणाऱ्या सर्व बिलाला माफी देण्याचं काम हे सरकारने केलं. मला वाटतं कदाचित विरोधी पक्षामध्ये काहीतरी असमंजस्य होता, त्यांनी विचारलं मग पूर्वीच्या बिलाचं काय? मला वाटतं की सन्माननीय, अ, शिवसेना पक्षप्रमुख माजी उपमुख्यमंत्री उद्धवजींनी देखील हा विषय मीडियासमोर मांडला होता. मला त्यांचा आदर करून एक गोष्ट फार स्पष्टपणे सांगावीशी वाटते की सरकारने आणि देवेंद्रजींनी या बाबतीतली फार भूमिका स्पष्ट केलेली आहे. सरसकट आतापर्यंतचं पंपाचं बिल माफ, म्हणजे जुनी आलेली बिलं होती ती देखील माफ केली गेली, या सभागृहात मी आवर्जून सांगतो आणि सन्माननीय अर्थमंत्र्यांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. शेतकऱ्याकडे पाहण्याचा महायुती सरकारचा दृष्टिकोन आणि महाआघाडी सरकारचा दृष्टिकोन यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. एका बाजूला केंद्र सरकार, दुसऱ्या बाजूला राज्य सरकार आणि हे डबल इंजिनचं सरकार एक प्रकारे शेतकऱ्यांचं हित जोपासण्याचं काम या माननीय पंतप्रधानांच्या अनेक योजनांच्या माध्यमातून कृषी केंद्रीय कृषी मंत्री सन्माननीय शिवराजजी चव्हाण यांच्या माध्यमातून आपण सातत्याने करतोय. मला एक गोष्टीची खंत वाटते ती या सभागृहासमोर मी मांडू इच्छितो. आम्ही सर्व लोकप्रतिनिधी काही शहरातून येतो, कदाचित काही लोकांना फार आज आश्चर्याचा धक्का बसला असेल की शेती विषयावरती मुंबईत राहणारे Prasad Lad कसे काय बोलतायत, परंतु शेतकरी बळीराजा हा आमचा आत्मा आहे, हे आमचा दैवत आम्ही त्यांना मानतो. त्या त्यांच्या कष्टातून त्यांच्या घामातून जे पीक येतं त्या पिकातून धान होतं आणि त्या धानातून आज आम्ही आमचं जीवन जगतो. त्यामुळे त्याचं हित जप जोपासणं आणि त्यांच्यासाठी सभागृहात आपण मलाही बोलायला संधी दिली त्याला मी माझं भाग्य समजतो. आणि त्यामुळे सातत्याने केंद्र आणि राज्याच्या ज्या योजना शेतकऱ्यापर्यंतच्या आहेत, एक लोकप्रतिनिधी म्हणून, सरकार म्हणून, सभापती आपण म्हणून या सरकारला त्या बाबतीतले निर्देश दिले पाहिजेत. मग छोटे गटपंचायत असतील, ग्रामपंचायत असतील, सहकारी संस्था असतील, मार्केट यार्ड असतील, मार्केट पंचायत समिती असतील, वेगवेगळ्या संस्था ज्या ग्रामीण भागात काम करतात त्या माध्यमातून केंद्र आणि राज्याच्या भूमिका, राज्याच्या योजना ह्या सर्वसामान्य शेतकरी जो सर्वसामान्य एक गुंठ्याचा देखील मालक आहे त्यापासून पाच एकरीपर्यंतचा मालक आहे का दहा वीस पंचवीस एकरीचा मालक आहे, त्यापर्यंत त्या योजना पोचल्या पाहिजेत. नुसती शेत जमीन आहे म्हणून श्रीमंत झाला असं होत नाही. जे जे लोक शेती करतात ते आतापर्यंत प्रत्येक जण कर्जात डुबलेले आहेत. सरकारने वेळोवेळी शेतकऱ्यांच्या मागे राहण्याची भूमिका केली. मागील तीन महिन्यात लोकसभेची आचारसंहिता असल्यामुळे काही ठिकाणी कदाचित सरकार या गोष्टीचा आढावा घेऊ शकलं नसेल, परंतु मी सन्माननीय कृषी मंत्र्यांना विनंती करणार की मागच्या तीन महिन्यातला देखील आढावा घेऊन आपण उत्तर देत असताना कदाचित आज जर घाई झाली तर अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये कृषीच्या बाबतीतला तुम्ही जो आढावा घेतला, या तीन महिन्यामधल्या कृषी खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय लाभ झाला, शेतकऱ्यांची कुठे अडचण आली, याचा देखील अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये आपण जर उत्तर देताना ओवापोव केला तर निश्चितपणे माझ्या राज्याच्या शेतकऱ्याला त्याबद्दलची माहिती मिळेल. देशाच्या अमृत काळात शेतकरी, महिला, युवक, गरीब कल्याण यांना प्राधान्य देऊन विकासासाठी केंद्र माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सर्वांना केंद्रबिंदू बनवलेला आहे. त्यामुळे आपण देखील राज्यांनी देखील बळीराजाला केंद्रबिंदू बनवून आपण सातत्याने यासाठी प्रयत्न केला पाहिजे, ही माझी एक मूळ अपेक्षा आहे, ती मी या सभागृहासमोर मांडतोय. पंतप्रधानांच्या आदेशानुसार राज्यात देखील काम होत आहे. कृषीप्रधान राज्य म्हणून शेतकरी या कृषी बिंदू मानून आपण काम करतोय, पण कृषी मूल्य साखळी भागीदार बैठकीत नुकतीच काही दिवसात पार पडली. त्यानुसार ॲमेझॉन, बिग बास्केट, फ्लिपकार्ट यासारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांबरोबर करार केला. त्यामुळे या कराराच्या माध्यमातून जे मगाशी मी आठवडी बाजाराचं सांगितलं, आज या मोठ्या कंपन्या ज्या ऑनलाईनवरती आपल्याला सप्लाय करतात, आजकाल सर्वांचं जीवन फार सोपं झालंय. ऑनलाईन जायचं, वस्तू मागवायची, एक अंड जरी मागवायचं झालं तर ते ऑनलाईन येतं. पूर्वी बाजारात आम्हाला आजही ते दिवस आठवत आहेत, आम्ही लहान होतो तेव्हा दर रविवारी आईबाबांबरोबर बाजारात जायचो. कोथिंबिरीपासून, भाजीपासून, मटण मच्छीपासून ते कडुलिंबापर्यंतच्या पात्यापर्यंत हे बा हातात पिशवी, का कापडाची पिशवी घेऊन त्याच्यातून घेऊन येण्यात तो जो आनंद होता तो आनंद आता राहिला नाही. परंतु एक प्रकारे ह्या पद्धतीच्या योजना आल्यामुळे सभापती महोदय आज शेतकऱ्यांना एवढं सोपं झालंय की हा माल जर ह्या अनेक करार केलेल्या कंपन्यांबरोबर गे जातो, त्यामुळे करोडो रुपयाचा भाव हा मिळतो. पण कृषी खात्याला माझी पुन्हा एकदा विनंती आहे, आज शेतकऱ्यांची तरुण मुलं देखील शिकलेली आहेत, कोण ग्रॅज्युएट झाली आहेत, कोणी I I T केली आहेत, कोणी मॅनेजमेंट केली आहेत, कोणी डॉक्टर आहेत, कोणी इंजिनियर आहेत आणि काही लोक सुशिक्षित आहेत पण बेरोजगार आहेत, परंतु ते शेतीत स्वतःचा रस ठेवत आहेत. त्यांना एक विशिष्ट प्रकारची सन्माननीय मंगलप्रभात लोढा साहेब इथे आहेत, कौशल्य विकास योजनेच्या अंतर्गत या कंपन्यांशी करार कसे करायचे, या कंपन्यांबरोबर व्यवसाय कसा करायचा, अशा व्यावसायिक दृष्टिकोनातून जर माननीय मंत्री महोदयांनी गावागावामध्ये जिल्हा जिल्हा पातळीवरती जिल्हा परिषद गटांच्या मध्ये अशा प्रकारच्या जर ट्रेनिंग सेशन्स केले तर मला वाटतं राज्यातला शेतकऱ्याचा मुलगा मुलगी तरुण तरुणी हे अतिशय अभिमानाने चांगल्या प्रकारे काम करू शकेल. एक गोष्टीचं आवर्जून मी सांगू इच्छितो, सन्माननीय परवानगी मी घेतलेली नाही परंतु नाव घेतो, सन्माननीय विरोधी पक्ष नेते,
नाही नाही माझं काय म्हणणं नाही नाही लाड साहेब, हे पहा शांतपणे काम चाललंय खूप.
नाही नाही मी चांगलंच बोलतोय सभापती महोदय, मी तारीफ करतोय, तुम्ही मला बोलायलाच देणार नाही आणि तुम्ही मला सांगणार.
तुम्ही ना नाही नाही कशाला नाव घेता मग? नाही नाही तुम्ही परवानगी घ्या. आता दहा मिनिटं झाली आहेत, तुम्ही अजून दहा मिनिटं नाही पंधरा मिनिटं बोला, पण नाव घालून कशाला वादविवादाला आग्रह आहे?
अहो मला मला ऐका ना, मला वडेट्टीवार साहेबांचं अभिनंदन करायचंय.
हा ठीक आहे, मग करा.
काल माझी माननीय वडेट्टीवार साहेबांची सभागृहाच्या गॅलरीमध्ये खाली भेट झाली आणि पोर्चमध्ये, आणि त्यावेळेला त्यांची कन्या कशा पद्धतीमध्ये शेतीचा व्यवसाय करते, कशा पद्धतीमध्ये ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करते आणि त्या माध्यमातून शेतीमाल व्यवसाय कशा पद्धतीमध्ये एक मुलगी असून आणि तिची छोटी बहीण हे कशा प्रकारचा दोनशे तीनशे कोटीचा व्यवसाय करतायत हे त्यांनी मला सांगितल्यानंतर मला त्याचा अभिमान वाटला. वडेट्टीवार विरोधी पक्ष नेते असले तरी त्यांची कन्या ही आमच्या कन्येसारखी, एक प्रकारे शेतीमध्ये जर ती अशा प्रकारचा उद्योग करत असेल तर आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून अशा तरुण होतकरू मुला मुलींना, ज्या आपल्या भले नेत्यांच्या देखील मुली असतील मुलं असतील, त्यांना समोर आणून समाजापुढे आणून वेगवेगळ्या पद्धतीने त्याला पुढाकार घेऊन त्याला पुढे नेण्याचं काम केलं पाहिजे. त्यामुळे मी पुन्हा एकदा वडेट्टीवार साहेबांनी ज्या पद्धतीचं संगोपन आपल्या मुलांचं केलं, ज्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं आणि एक सूट दिली, त्यासाठी त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. सभापती महोदय, मला एकच सांगायचंय की एक दुसऱ्याकडे बोट दाखवणं फार सोपं असतं. विरोधी पक्षांनी ठराव मांडताना बऱ्याचशा गोष्टी चांगल्याही लिहिल्या, काही गोष्टींवरती बोट देखील दाखवलं. मला वाटतं की सभागृहामध्ये उद्या कदाचित आपलं सभागृह संपेल, पण विरोधी पक्षनेत्यांना देखील माझी विनंती आहे, सभागृहातल्या सर्व विरोधी सदस्यांना देखील विनंती आहे, आपण हा ठराव मांडत असताना आपण जर एखाद्या गोष्टीच्या सूचना केल्या, माननीय मंत्री महोदयाबरोबर बसून बैठक केली तर शेतकऱ्यांच्या हितासाठी, बळीराजाच्या हितासाठी, या राज्याच्या हितासाठी माननीय मंत्री महोदय धनंजय मुंडे साहेब यांना मी फार बालपणापासूनचे माझे मित्र आहेत, त्यामुळे त्यांच्या स्वभावाप्रमाणे माननीय दानवे साहेबांनी देखील त्यांच्यावर काम केलेलं आहे. त्यामुळे एकत्रितपणे बसून शेतकऱ्यांच्या हिताचे जर प्रश्न सुटणार असतील तर आपण सगळ्यांनी एकत्रितपणे बसलं पाहिजे, ही माझी भावना आहे. सभापती महोदय, सध्या वारी चालू आहे, आपले शेतकरी बांधव देखील वारीला जात आहेत, त्यामुळे आजच्या दिवशी मी विठुरायाला प्रार्थना करतो, हे विठ्ठला, राज्यातील सर्व जनतेला सुखी ठेव, शेतकरी कष्टकरी समाजासमोरील संकटे दूर करून त्यांना समाधानी ठेव, समाजातील सर्व घटकांच्या मनोकामना पूर्ण करण्याची शक्ती दे, हे विठ्ठला त्यांना आशीर्वाद दे, शेतकरी कष्टकऱ्यांना गृहीत धरून त्यांचा आजवर लाभ घेणाऱ्या महाविकास आघाडीचं सरकार असेल, महायुतीचं सरकार असेल, या सर्वांना एकत्रितपणे त्यांच्यासाठी सेवा करण्याची संधी दे, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.